संपदाचं हे प्रदर्शन पुण्यातील रेसिडेन्सी क्लब हे जे कॅम्पमध्ये आहे, कॅम्पच्या जवळ, तिथे 23 एप्रिल 2024 म्हणजे उद्यापर्यंत आहे. तरी काल सुरू झालं आहे. तर ज्यांना कोणाला कॉटनचे किंवा थोडेसे सिल्कीश कपडे घ्यायचे आहेत, पार्टी वेअर किंवा थोडेसे एखाद्या ऑफिसच्या इव्हेंटला घालण्यासाठी किंवा ऑफिससाठी, तर तुम्ही तिकडे जाऊन घेऊ शकता. थोडेसे कपडे महाग असतात, पण फिटिंग आणि कॉम्बिनेशन आणि सगळं छान असतं. तर ओव्हरऑल फील जास्त चांगला असतो. साधारण एक कॉटनचा कपडा घ्यायचा म्हणलं तर 5.5पर्यंत तरी जातो. पण ज्यांना कोणाला वाटते की एखादा असा कलेक्शनमध्ये हवा, तर ते हा ब्रँड ट्राय करू शकतात. आणि तिथे तुम्ही तुमचं नाव दिलं की तुम्हाला दरवेळेला जेव्हा ते दर 3 महिन्यांनी एकदा प्रदर्शन करायला येतात, तर तेव्हा तुम्हाला आपोआप कळेल. आणि तुम्ही या इथे माझे दोन व्हिडिओ बघताय फोटो, जे त्यातला मी एक ड्रेस घेतलेला आहे. मैत्रिणींनो, संपदाचं जे exhibition मी तुम्हाला सांगितलं होतं की सुरू होणार आहे, ते काल सुरू झालं आहे. तर आज मी इथे आले होते, तर म्हटलं तुम्हाला एकदा दाखवावं की काय टाईपचे साधारण इथे तुम्हाला पॅटर्न्स मिळतील. इथे exhibition लागलं की मी एखादा तरी घेतेच. पूर्वी मी तीन तीन चार चार घ्यायचे, पण आता माझी बाकीची खरेदी खूप होती आहे, म्हणून मी एवढं सगळं घेत नाही. पण इथे तुम्हाला ऑफिसला पण कधी कधी पार्टीवेअर किंवा एक ऑफिसला पण जायला नीट कपडे हवे असतील तर इथे छान छान मिळतात. थोडेसे महाग असतात, पण खूप व्हरायटी असते, खूप साईज असतात. आपने क्या बोला, ये सिल्क का मटेरियल है, उसको क्या बोलते हैं?
Modal silk.
Modal silk. हां, ये देखो, मोडाल सिल्क में असं म्हणजे जर तुम्हाला कधी पार्टी वेअरला वगैरे पंजाबी घालायचे असतील की जर नकोय पण चांगले दिसतील असे, तर मोडाल सिल्कमध्ये खूप व्हरायटी आहे. हे कॉटनमध्ये असे खूप खूप आणि चंदेरी में भी आहे ना?
हाँ.
चंदेरीमध्ये आहे. असं एकदम घातलं ना की मस्त वाटतं. I think त्यांनी मेन मेन सॅम्पल्स इथे लावलेली आहेत की ज्याच्याने तुम्हाला एक अंदाज येतो की यांच्याकडे कुठल्या टाईपचे पंजाबी मिळतात. याचा एक मी ऑलरेडी व्हिडिओ टाकलेला आहे आधी. हा बघा, हा किती छान आहे. ऑफिसला जायला हे असे पंजाबी दिसतात, पण स्टायलिश आणि छान. तर सगळ्या साईजचे इथे कपडे मिळतात. तर तुम्हाला हवे असतील तर ते उद्या कल तक है ना exhibition?
हाँ, कल.
हां, कल तक है exhibition. तर इथे त्यांच्या सर्व प्रकारच्या चुन्न्या आहेत बघा. कॉटनच्या पण मिळतात आणि थोड्या वेगळ्या सुळसुळीत पण मिळतात ना इथे. वो कौन सी दूसरी टाइप की जो चुन्नी है, वो कौन सी है? हाँ, ये क्या है?
शिफॉन.
शिफॉन. हां, शिफॉनच्या पण मिळतात आणि असे इथे अशा पण मिळतात. आता हा पण बघा किती छान आहे ड्रेस. आणि इकडे म्हणजे पॅरलल सेक्शन आहे. तिथले जे पॅरलल्स मिळतात ना, त्याचं फिटिंग चांगलं आहे. साधारण 1200 रुपयाला आहे. तर आता एक ड्रेस मला पडतोय साधारण 5-5,500पर्यंत पडतोय. मी हा घेतलेला आहे ड्रेस, पण it's worth it. इतकं छान वाटतं ना हे कपडे घालून. आणि लक्षात ठेवा, first wash of cotton clothes is always dry cleaning, तर ते करा. मी अजून एक पॅरलल पण घेतलेलं आहे, कारण यांचं fitting is of great comfort.
तर तुम्ही या रेसिडेन्सी क्लब जे आहे पुण्यामध्ये कॅम्पमध्ये तिथे आहे. गुगल मॅप लावा आणि येऊ शकता. धन्यवाद.
स्ट्रेट पॅन्ट
36.